ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जुन्या वादातून Maratha सेक्शन विभागात राहणाऱ्या तरुणाला बेदम मारहाण करत शरीरावर वार केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात किरण बनसोडे हा तरुण जखमी झाला असून त्याच्यावर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. किरण बनसोडे यांनी संतोष तांबेकर यांच्यात एक महिन्यापूर्वी Maratha सेक्शन विभागात वाद होऊन मारहाणही झाली होती. याच रागातून आज किरणला कॅम्प नंबर पाचच्या पेट्रोल पंप या ठिकाणी तीन ते चार जणांनी गाठून हल्ला केला. यात किरणच्या छातीवर वार झाले असून मुक्कामारही लागलाय. दरम्यान हा हल्ला भाजप कार्यकर्ते सुनील तांबेकर यांच्या सांगण्यावरून झाल्याचा आरोप किरण याने केलाय.
काय तुझं नाव, काय प्रकार घडला,
माझं नाव किरण दीपक बनसोडे. मी चार नंबरला राहतो Maratha सेक्शनला. तर संतोष तांबे, सुनील तांबे, मयूर तरे यांनी मला पाच नंबरला मारला.
काय कारण काय?
कारण एक दोन महिने पहिले आमची काहीतरी तोडमारी झालेली, त्यामुळं त्यांनी पोरं पाठवले मला मारायला. मी पाच नंबरला उभं होतो, गॅरेजचं काम करत होतो. तर मयूर तरेने बघितला, त्यांना फोन करून सं- ते सुनील तांबेने पाठवला त्यांना मला मारायला.
सुनील तांबे होता का याच्यामध्ये मारायला?
मारायला जाऊन त्यांनी पाठवलेला, त्यांनी पोरं पाठवलेलं.
ओके, कोण कोण होते?
मयूर तरे होता, संतोष तांबे होता आणि दोन पोरं होती. तलवारांनी मारलं मला आणि रॉड होती.
अजून काय होता?
हा, जखम इथं दोन वार झाले, इथं आणि इथं.
कुठे कुठे जखम झाली तुला?
कमरेला रॉड मारला थोडा, आता एक्सरे काढणार तेव्हा माहिती पडेल. आणि पायाला मारलं तर.
आता या प्रकरणी सुनील तांबेकर यांनी सर्व आरोप राजकीय सूडबुद्धीनं केल्याचं सांगितलंय.
आपल्या सांगण्यावरून एका तरुणावर जीवघेणा हल्ला झालेला आहे, काय एकंदरीत प्रकरण?
बघा बघा माझ्या बोलण्यावर जे हमला झालाय बोलतात ते, तो ज्या संतोष तांबेचं नाव घेतो तो पोरगा माझ्याकडे सुपरवायझर आहे, माझ्याकडे कामाला आहे. आणि असाच हा जो आता बोलतोय जीवघेणा हल्ला झाला, पहिले ह्यानी आणि याच्याबरोबर दुसरा होता, या दोन पोरांनी त्या सा- आणि मिळून दुसरे त्यांनी माझ्यावर कट रचलेला मारायचा, पण मला मारू शकले नाही. तर माझा जो पोरगा बाहेर उभा होता त्याला मारलं, त्याच्याकडे पैसे मागत होते, त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल आहे यांच्यावरती, आणि त्यांना त्याच्यावर मारामारी दिली, त्याच्यावरती जीव घेणा आला, त्यांच्या हातात चाकू होता, आम्ही सीसी फुटेज दिलेले आहे. ह्यांनी जे आरोप लावलेत की आम्हाला जीव घेणा हल्ला झालाय, ह्यांच्याकडे काय पुरावा आहे की हे बोलतात आहे की आमच्यावर जीव घेणा हल्ला झालाय? पण हे कसं आहे, तो पोरगा आहे किरू दीपक बनसोडे किरण, तो एक नंबरचा गांजाडी आहे आणि त्याचे तुम्ही टेस्ट करा, त्याच्या त्याच्यामध्ये तुम्हाला ते गांजा पिलेला पण आढळून येईल. आणि तो बेवडा आहे, ह्याच्या अगोदर याच्यावर कितीतरी गुन्हे दाखल आहेत. आणि जो आमचा संतोष तांबे त्याच्यावरती कोई कुठले गुन्हे दाखल नाही, तो सरळ पोरगा आहे आज पण, आणि त्याचा तो माझ्याकडे कामाला आहे, तो माझा सुपरवायझर आहे.
जी पाच नंबरला मारहाण झाली मग ती कोणत्या कुठल्या पोरांनी केली?
पाच नंबर जे मारहाण झाली बोलतात ते संतोष तांबेला यांनी शिव्या दिल्या, ह्यांनी पहिले शिव्या दिल्या आणि मारून तर मग त्यांच्या आपसामध्ये माय झाली आणि त्यांनी काय वार बार खेचले नाही. आणि हे त्यांनी वार खेचले बोलतोय, हे तो खोटं बोलतोय, हे त्यांनी स्वतःच्या हाताने खेचलेले. आमचा पूर्ण आरोप आहे, कारण की तो गांजाडी आहे. तो गांजाडी स्वतः वा-, स्वतःवर वार करून घेणार आणि बोलणार यांनी वार खेचला, त्यांनी त्याचे पुरावे सादर करावे. आणि पोलिसांवरती आम्हाला पूर्ण विश्वास आहे, ते बघतील की बाबा, आणि सीसी फुटेज पण तिथं आहेत, त्यांनी सीसी फुटेज, अ, तपासावे. आणि ह्यांनी खोटा बोलला असेल या स्वतः आपल्या हाताने वार करून घेतला असेल तर त्याच्यावरती क्रॉस गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि दुसरी गोष्ट, माझे राजकारणात दुश्मन खूप आहेत आणि मी राजकारणी आहे आणि मी आता उद्याचा स्पर्धी इलेक्शनला उभा राहणार आहे, तर माझ्यावर खोटे नाटे आरोप असे लावतीलच की ह्याच्या बोलण्यावर झालं, त्याच्या बोलण्यावर झालं. ह्याच्या पहिले जे आम-, त्या संतोष तांबेवरती जो जीवघेणा हल्ला झाला तो कुणाच्या सांगण्यावर झाला? हा तो कुणाच्या नावावर झाला, कुणाच्या सांगण्यावर झाला? हा खोटे नाटे कुणाची पण नावं घेतोय आणि ह्याच्यामध्ये काही तथ्य नाही.
या हल्ल्यानंतर हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून आरोपी हे फरार आहेत. आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.